नमस्कार. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज प्रजासत्ताक दिनानिमित्त एक स्वरचित कविता सादर करत आहे. कवितेचं नाव आहे भारताचे भविष्यगीत. प्रजासत्ताक दिन, प्रजासत्ताक दिन आज होतोय जोशात साजरा. तिरंगा फडकतोय डौलाने प्रत्येक घरा. उत्साह हवाच, उत्साह हवाच, आनंदही हवा. मात्र मात्र आता घडावा समाज नवा. देशाची लोकसंख्या कितीही असली तरी, देशाची लोकसंख्या कितीही असली तरी सारे देशभक्त होतील तेव्हाच प्रगती खरी. नद्या सागर पर्वत, नद्या सागर पर्वत हे भारत मातेचे अलंकार. त्यांचं पावित्र्य राखूनच फेडायचे न उपकार. भारताने स्वातंत्र्य दिले, भारताने स्वातंत्र्य दिले मांडायला विचार. भान असावे, भान असावे स्वातंत्र्याचा, नाहीतर होईल स्वैराचार. फिरू देश मिळवू ज्ञान, फिरू देश मिळवू ज्ञान, होऊ सारे शहाणे. भारतात परतून येऊ, भारतात परतून येऊ, गाऊ देश प्रगतीचे गाणे. हे विश्वची माझे घर, हे विश्वची माझे घर, हा विचार पसरवू आता. विश्वामध्ये पोहोचेलच मग, विश्वामध्ये पोहोचेलच मग भारताची गाथा. प्रजासत्ताक दिनी या, प्रजासत्ताक दिनी या, चला एकत्र येऊ. तिरंग्यातील मूल्य आता, तिरंग्यातील मूल्य आता प्रत्येकाच्या मनात रोवू. निघत होता पूर्वी सोन्याचा धूर, निघत होता पूर्वी सोन्याचा धूर, आता ऐकू यायलाच हवा एकतेचा सूर. कृतीत उतरवू आता, कृतीत उतरवू आता जी पाहिली स्वप्न दिव्य. न भूतो न भविष्यती, न भूतो न भविष्यती, असा भारत घडवू भव्य, असा भारत घडवू भव्य. धन्यवाद.